हॅलो, आजचा जेवणाचा बेत काय आहे बघा. लसणाची चटणी आहे ही, मस्त. कैरीची चटणी आहे ही, एकदम छान आहे. हे काय माहिती आहे का, शेवग्याच्या झाडाचा पाला, त्याची भाजी केली मी आणि खूप छान झाली. शेवग्याच्या शेंगाची आमटी, कांद्याची पात,
पाणी पडेल बघ कुठं आवाज यायला.
चपाती आणि तोंडीला
तिथं पडेल का आपण?
कांदा पातीचा. तुम्ही पण या जेवायला.
छान झालं.
कांद्याची लसणाची पात मी पहिल्यांदा खाल्ली,
हम्म.
मी नाही खाल्ली कधी.
खाली.
नाही, छान झाली.
का
ह्याच्यामध्ये फक्त मिरची टाकली.
येते ना मार्केटमध्ये विकायला.
हां, केली
हम्म.
ते फिल्टरचं पाणी पडतं.
नाही कधी.
हां हां.
फिल्टर.